नमस्कार मित्रांनो, आपल्या काय नवीन व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ बनवण्याचं कारण एकच आहे की आपलं कोथिंबीरचं बी सीझन करतो आपण, सोयाबीनचं बी करतो आणि आपलं मेन जी व्यवसाय आपलं ते ऊस ऊसाचा व्यवसाय व्यवसाय आपला हो का. अहो आपला ट्रॅक्टर, तुम्ही ट्रॅक्टरचं काल ऊस तोडायला बघ व्हिडिओ बघितला असेल तर आपलं स्वतःचा ट्रॅक्टर आहे आणि आपण कोयते मांडलेले त्या टेलर आपले हो टेलर. आणि आम्ही ट्रॅक्टरकडे काय करला तर हो का ही सांगन तुम्हाला काय करला ट्रॅक्टरकडे
आता भडा जायला ओरिजिनल
ओरिजिनल भरा जायचे कसं
वरी लावायचं असतं.
हो का. ही नेमकं काय करायचं चालू माहिती आहे का तुम्हाला? तर ती वरली पाटी जी आहे ती फिट करायचं चालू आहे मित्रांनो. तर आता फट फट तर इथून एक अर्धा किलोमीटर तिकडे जाणार आहोत आम्ही अजून, तर तुम्हाला दाखवतो.
अर्धा नाही
तर आता ही कसं माहिती आहे का, तर ही जरा पूजा वगैरे केली जरा, हां काही मध्ये बसलेत, हां वाडा नाही ती हो का.
आमच्याकडे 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 जाईल आता वाडा आणा मित्रांनो.
हे वायर बिर टाकून घेतलेत, आता जोडून बिडून घेतले हो का. ही जी माणूस आहे ही आमच्या टोळीतला, म्हणजे आमच्या ट्रॅक्टरवर, आपल्या ट्रॅक्टरवर नाही, ही पहिल्या वर्षी आहे, पण ही दुसऱ्या ट्रॅक्टरवर राहिला आहे. ही आहे बघा कोण आहे, कवट्या महाकाल. हां चला तर मग जाऊ तिकडं आपण, आधी फडावा जाऊ. तेव्हा निघाले गँग भरायला, अवघ भरा निघाले हो का.
तर मित्रांनो आता इकडे इकडे तर मित्रांनो बघा खो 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 आज आमच्यासोबत जायला आहे वाडा आणायला.
काय टेलर हो का ही.
खो खोचा हात तुटला हा काही बोट गेला काय वीस हजार रुपये वीस हजार रुपये भरून त्याचा बोट गेलाय.
बरोबर, चला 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 हो तिकडे फळाय मित्रांनो, चला बघा. तर मित्रांनो निघाला, चालू झाले आता मध्ये रस्त्यावर फडात जायला. अहो रस्ता तर असा आहे म्हणतो, नादच खोवा रस्ता आहे, रस्त्याचा नाद नाही करायचा हो का. हो का रस्ता बघा, पडलो होतो गेला हो का रस्ता. आमच्या मेंबर पुढे ट्रॅक्टर मध्ये मला मागं ठेवलंय हो का, मला मागं ठेवून पुढे जाऊन बसली हो का. या रस्ता लय खराब आहे आता, बघू पाऊस तर झालेला आमच्याकडं, बघू काय होतंय ते, वाहन तर निघत का नाही हो का. पाणी आहे सगळं जास्त हो का. हो हे माणूस बघा. <laughs> चला हो का. ए मसोबा, ए मसोबा सांगा चालू झाले का नाही हो का. हो का एवढं तोडले सकाळपासून, भराय चालू आहे हो का. हो भराय चालू, दमच नाही हो. भरून काढू बाहेर बघू कसं.
पन्नास टन
पन्नास टन, किती टन बोकुड
आज चिकन आहे ती पुन्हा टोळी जागदीला गेलो राहिलं हा
बोकड का? बघा बोकड पहिल्या दिवशी बोकड खायचे.
नाही आज चिकन आहे आज.
काय
खेप भरून गेले चिकन आहे आज.
चिकन आहे.
मुक्काचा माझा. हा
हे शेतकरी अण्णा किती आहे ऊस?
हा
न्यूज चालू आहे तुमची. किती आहे ऊस?
हा
ऊस किती एकर आहे?
कोणचा आमचा?
हा, किती एकर ऊस आहे?
तुमची टीव्ही चालू आहे. ऊस किती एकर आहे काय नाही ते सांगा.
अं, ही एक कर धरला न खाली.
दीड दीड एकर खाली आणि ही एकर, अडीच एकर ऊस आहे.
हा,
अडीच एकर ऊस आहे.
हा,
कि किती तुमचा तुम्हाला किती होईन वाटते ऊस?
अडीच एकर आहे.
अडीच एकर मध्ये कमीत कमी दोनशेच्या पुढे गेलं तरी चालतंय.
नसते दोनशे टन होत. होय अण्णा, किती टन होते ऊस?
हा
त्यांनी धरलाय दीडशे टन. अडीच एकर
किती टन होईन तुमच्या अंदाजे?
अं, साठ एक टन होईल आणि काय.
हा, राईट तुमचा अंदाज आहे.
आम्ही ऊस तोडलेला आहे रे बाबा.
हम्म, एक नंबर अंदाज आहे. बघा बघा मित्रांनो, अंदाज जुन्या माणसाचा अंदाज.
आता जास्त कुठला अं, शंभर कुठलं होतं काय
होईल होईल, शंभर भिवू नका.
होत ना होत <laughs> होत नाही.
शंभर नाही झाला तर बरं झालं.
हो का, हे मालक शेतकरी, तेव्हा तिकडे शेतकरी ते आमचे आप्पा.
पण तेवढं.
तुम्ही बघितलं असेल त्यांना व्हिडिओ मध्ये.
आपा आपा समाईल
आप्पा हे इथं. हो का, एक टेलर भरायला चालू आहे, दुसरं इकडं लावलंय पड्याला. तर मित्रांनो, हो काय दुसरं टेलर जोडायला आलेला भाऊ. हो का, टेलर जोडायचा मागटला. आता कुठला टेलर आहे?
हा
कुठला टेलर आहे? मागत टेंभुर्णी जाऊन मागटला टेलर आहे, पुढलं भरायचा आला.
टेबुनीचा.
जोडून घेऊ, जोडून घेऊ, भर भर रे, जोडून जोडून दाखव.
ओके बाबा.
असलं जड उचलावं लागतंय. इकडे मार, अलीकडे अलीकडे मार.
मालकाच
आहे सर,
मालकाचं लय कष्ट असतंय व, पण लोकाला दिसत नाही. मालक व्हायचं बी सोपं नाही.
चला आपण जोडून घेऊ. भरा रे पटपट भरा जरा लवकर. उरका झाला का?
झालं मला लेवल चालू आहे.
लेवल चालू आहे का? एक सोडले तेव्हा तिकडे, एक ही चालू आहे. ए वायर टक्की बाबा, ए वायर टक्की
नाही ना वायर ना आणा तुम्ही मोळा आणा.
उरका बोला. बघा तर मित्रांनो, वडाय चालू आहे. पुढे मी बसलोय, माग आमचा ड्रायव्हर बसलाय हो का, कारण की रानावाले असल्यामुळे तिथं चढत बी नाही तेव्हा तिथं. म्हणून हे काय रान असलं पाण्यात चालू आहे कार्यक्रम आमचा ऊस तोडायचा, म्हणून ही जरा नियोजन चालू आहे एका हेडचं डायरेक्ट दुसऱ्या हेडला वाढण्याचं. नाहीतर आपला एकटा पट्ट्या आपला एकटा वाघ ओढून काढतो डायरेक्ट. नाद करते का आपला ट्रॅक्टर आहे, पण रानावाले येत असल्यामुळे जरा अडचण यायला लागली. चला आता ही तिथे एकदा वा तिथे भरून उभं केलंय, त्याला जोडायचं, चालायला लागायचं, कार्यक्रम बघायचा आहे. बघू चला जोडून घेऊ आधी.
तर फायनली मित्रांनो जोडून बिडून घेतलेला आहे. आपण निघालो आता कारखान्यावर. कुठं? थेट कारखान्यावर. जाऊ का मध्ये उभा राहिला शिडीवर. हो का इकडे मारू का? हो
हे हे उतरलं सब ठीक बाबा बाजू.
ओके ओके. आम्हाला ड्रायव्हरने सांगितलं जरा दगड उटी लावायची, पुरत उतारा लागला जरा. जाऊ आपण मध्ये उतार बितार लावून.